नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार, रामकृष्ण हरी. अ, काही दिवसापूर्वी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त व्हावी म्हणून मी अ, उपोषण आंदोलन या ठिकाणी केलं होतं. कारण ज्या मंदिर समितीचा मनमानी कारभार गेले अनेक वर्ष, सात आठ वर्ष झालं, तो मनमानी कारभार या मंदिर परिसरामध्ये, मंदिरामध्ये जो चालू आहे, त्याला कुठेतरी चाप बसावा, त्यावर कुठेतरी अंकुश यावा म्हणून ही समिती बरखास्त करून आमच्या पांडुरंग परमात्माला जो घुसमट त्या ठिकाणी झालेली आहे ते त्या ठिकाणी मोकळी घ्यावी. आता ते का केलं तर ह्याचं उत्तम उदाहरण कालच अ, आपण जर सोशल मीडियावर बघितलं असेल, इंस्टाग्रामला बघितलं असेल आणि जे नॅशनल न्यूज न्यूज चॅनल आहेत या न्यूज चॅनलला जर आपण बघितलं असेल की काल भाविक सकाळी दहा साडेदहा अकरा वाजता जे दर्शनाला उभारले ते संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत त्यांचं दर्शन त्या ठिकाणी झालेलं नाही. कारण उटी पूजा असेल, धूप आरतीचा असेल, नैवेद्याचं टायमिंग असेल, ह्याच्या टायमिंगमध्ये हे मंदिर समिती आपले स्वतःचे जे काही व्ही आय पी लोक असतील त्यांना दर्शनात सोडायचं काम त्या ठिकाणी करतायत. आणि काल आपण त्या भाविकांचा आक्रोश पाहिला असेल, त्या भाविकांचे अ, ज्या वेदना आहेत त्या आपण ऐकल्या असतील की मी जी मागणी केली होती की जे रांगेमध्ये आज दहा दहा तास भाविक उभा राहत आहेत, विठ्ठल भक्त उभा राहत आहेत, त्या भाविकांना कसल्याही कुठल्याही प्रकारच्या सुख सुविधा त्या रांगेमध्ये मिळाल्या जात नाहीत. अहो, मंदिर समितीकडून साधं पाणीही त्या भाविकांना दिलं जात नाही, बाकीच्या गोष्टी तर लांब राहिल्या. आणि अख्ख्या मंदिर परिसरामध्ये फक्त एकच शौचालय आहे, अ, स्वच्छतागृह आहे महिलांसाठी आणि जेंट्ससाठी, ती एकच त्या ठिकाणी आहे, ते पण अशा आडबाजूला आहे की ते भाविकांना कळतही नाही. मग एवढं जर उत्पन्न, एवढी देणगी जर मंदिर समितीला मिळत असेल तरीही जर मंदिर समिती भाविकांचा विचार या ठिकाणी करत नसेल तर खूप लज्जास्पद गोष्ट आपल्या पंढरपूर रहिवाशासाठी आहे. कारण मंदिर जेवढं समितीचं आहे तेवढंच आपल्या पंढरपूर रहिवाशांचं आहे, आपल्या पंढरपूर तालुक्यातील <clears throat> Vitthal भक्तांचं आहे. आपली ही तेवढीच जबाबदारी आहे की येणाऱ्या भाविकांची सोय कशी झाली पाहिजे, आपणही या मंदिर समितीला जाब विचारला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे आज माननीय उपमुख्यमंत्र्यांचे कुठले उपसचिव सचिव येणार आहेत, तर ह्या सचिवांना माझी विनंती आहे, तुम्ही जर आज पंढरपूरला येणार असाल तर तुम्ही ह्या मंदिर समितीचा आढावा घेऊन याची रीतसर माहिती घेऊन तुम्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना पोहोचवावी आणि त्यांना वारीच्या आधीच मी तर म्हणतो वारी त्यांना बरखास्त या ठिकाणी करावं आणि शासनाकडून काय असेल ती वारी आपण या ठिकाणी पार पाडावी. अन्यथा येणाऱ्या वारीला जर आपण ही सर्व विषय क्लिअर करून जर येणार नसाल तर माननीय मुख्यमंत्र्यांना पूजा करण्याचा कसल्याही प्रकारचा अधिकार या ठिकाणी राहत नाही. कारण ज्या विठ्ठल भक्तांना जो गोरगरिबांसाठी देव या ठिकाणी उभा आहे त्याच गोरगरीब लोकांना जर या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी पूजा करण्यात येऊ नये.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनमानी कारभार मंदिर समितीचा कसा असेल या ठिकाणी जर तुम्हाला अ, सांगायचं झालं तर काही दिवसापूर्वी या ठिकाणी टेंडर पद्धत त्यांनी सिक्युरिटी राबवली, तर त्या टेंडर पद्धतीमध्ये सुद्धा D V B B sorry B V G कंपनीला सुद्धा या ठिकाणी ती टेंडर दिलेले आहे. आणि मंदिर समितीला माझ्या या ठिकाणी सांगणे, ते चुकीच्या पद्धतीने तुम्ही टेंडर दिलेले आहे. कुठल्याही कसल्याही प्रकारचा त्यांना सिक्युरिटीचा अनुभव नसताना तुम्ही त्यांना ते टेंडर दिलेले, ते आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाही. आणि बीव्हीजीलाही माझ्या या ठिकाणी सांगणं आहे, तुम्ही जर पुढाऱ्यांच्या पैशाच्या जीवावर जर या ठिकाणी आमच्या रोप धोकाचा प्रयत्न करत असाल आणि बळजबरी जर आमच्या मंदिरात घुसत असाल तर तुम्ही कसं मंदिरामध्ये सिक्युरिटी टेंडर चालवताय हे सुद्धा आम्ही या ठिकाणी बघू.